क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advanced Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
देशातल्या प्रत्येक राजकीय पक्षाच्या नेत्यानं एकनाथ शिंदे साहेबांचं आणि श्रीकांत शिंदेंचं उदाहरण घ्यावं अशा प्रकारे श्रीकांत शिंदेचं वक्तव्य आहे. मलाही अभिमान वाटला की अशा पक्षाच्या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली मी आमदार आहे की त्या पक्षाच्या नेत्याच्या मुलाला मंत्रिपद घ्या म्हणून आग्रह करत होते सगळे खासदार, परंतु त्यांनी असं सांगितलं, राजा का बेटा राजा नहीं होता है, बल्कि कार्यकर्ता के रूप में हम लोगों में जाके काम करेंगे. अशा पद्धतीचं त्याचं वक्तव्य होतं आणि अभिमानास्पद आहे. श्रीकांत एकनाथ शिंदे हे 3 वेळा निवडून गेलेले खासदार आहे. त्यांना कुणी म्हणजे सिनियरिटीनुसार त्यांना मुख्यमंत्र्यांचा मुलगा म्हटल्यानंतर सगळ्यांनी आग्रह केला होता की मंत्रिपदी द्या आणि त्याला कदाचित कॅबिनेट मंत्रीसुद्धा बनवलं असतं केंद्राच्या नेतृत्वानं, परंतु आमच्या प्रतापराव जाधवांसारख्या एका सर्वसामान्य शिवसैनिकाला मंत्रिपद मिळावं यासाठी त्यांनी जो त्याग केला तो खरोखर बाकीच्या नेत्यांनी तो थोडासा वारसा त्याचा घ्यायला हवा, तो आरसा स्वतःच्या समोर ठेवायला हवा. आजपर्यंत अनेक नेते प्रत्येक राजकीय पक्षाचे ह्या देशातले आहेत. कोणी मुख्यमंत्री होतो स्वतःच्या मुलाला कॅबिनेट मंत्री करतो, कोणी कॅबिनेट मंत्री असतो स्वतःच्या मुलाला आपल्या राज्यातला कॅबिनेट मंत्री करतो. अशा प्रकारचं भूमिका ह्या देशातल्या अनेक राजकीय पक्षाच्या नेत्यांनी घेतलेली आहे. परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी आणि श्रीकांत शिंदेंनी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचं खरोखर सगळ्या राजकीय पक्षांनी ह्या गोष्टीची थोडीशी माहिती घेऊन ह्या बाबतीत भविष्यामध्ये आपल्याला कसं अशा पद्धतीचं मार्गक्रमण करता येईल त्याचा विचार केला पाहिजे आणि हा एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला दिलेला मेसेज आहे.